नव्या मुख्यमंत्री पदाचा शपथविधी कधी होणार याची सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीची वाट बघून आहेत. तर शिंदेच गटाच्या नेत्याने एक महत्त्वाची तारीख सांगितलेली आहे की या दिवशी होणार आहे मुख्यमंत्री पदाचा शपथविधी. तर चला मग किती तथ्य आहे या बातमीमध्ये जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. पहिला प्रश्न पडलेला आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार, नव्या सरकारचा शपथविधी कधी होणार याकडे अवघ्या राज्यभराचे लक्ष लागले आहे. दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासह महायुतीची बैठक पार पडली. या बैठकीत देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याशी अमित शाह यांनी चर्चा केली. यात देवेंद्र फडणवीस यांच्याच नावाला पसंती असल्याची माहिती मिळत आहे. मात्र अद्याप याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार, नव्या सरकारचा शपथविधी कधी होणार याकडे अवघ्या राज्यभराचे लक्ष लागले आहेत. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी शपथविधीचा मुहूर्तच सांगितलेला आहे. तसेच सध्याच्या राजकीय घडामोडींवरही संजय शिरसाट यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. संजय शिरसाट म्हणाले की अमित शाह साहेब जोपर्यंत घोषणा करत नाही तोपर्यंत कोणाचे नाव फायनल आहेत असे समजण्याचे काही कारण नाही. मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न आम्हालाही आहे, परंतु महायुतीचा जो उमेदवार जाहीर होईल त्याचा आम्ही निश्चित स्वागत करणार आहोत. आमच्यात कुठलाही संभ्रम नाही. फक्त निर्णय हा वरिष्ठांकडे सोपवल्यामुळे ते घोषणा करतील तेव्हा मुख्यमंत्री कोण होईल हे जाहीर करतील असं त्यांनी म्हटलं. त्यातल्या त्यात आमच्या कुठल्याही डिमांड नाही. तुमच्या पक्षाला अजूनही अपेक्षा आहेत का की एकनाथ शिंदेंना सीएम पद मिळेल याबाबत विचारले असता संजय शिरसाट म्हणाले की एकनाथ शिंदे साहेबांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मला कुठेही अडचण नाही हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे आता निर्णय वरिष्ठांनी घ्यायचा आहे. आम्ही कुठल्याही गोष्टीवर अडून बसलेलो नाही. आम्ही कुठलीही डिमांड नाही, आमची कुठलीही डिमांड नाही. जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य असेल असेही त्यांनी म्हटलेलं आहे. त्यातले ते म्हटले आहे, एकनाथ शिंदेंनी केंद्रात जाऊ नये. केंद्रात मंत्रिपद घेण्यापेक्षा राज्यात उपमुख्यमंत्रीपद घ्यावं अशी विनंती शिवसेनेच्या नेत्यांकडून एकनाथ शिंदेंकडे गेल्याची माहिती समोर आलेली आहे. याबाबत विचारले असता संजय शिरसाट म्हणाले की आमचा सर्वांचा आग्रह निश्चितच असेल की एकनाथ शिंदे साहेबांनी केंद्रात जाऊ नये, परंतु स्वीकारावे आणि न स्वीकारावे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांच्यावर ते अवलंबून आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना सल्ले देणार नाहीत, त्यांनी त्यांचा निर्णय स्वतः घ्यावा असे त्यांनी म्हटलेलं आहे. आता शपथविधी कधी होणार तर गृहमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजपमध्ये तिढा कायम असल्याचे बोलले जात आहेत. यावर संजय शिरसाट म्हणाले, पहिले मुख्यमंत्री पदाचे नाव जाहीर होऊ द्या, त्यानंतर मंत्रिमंडळाचे वाटप, कोणते खाते कोणाकडे जाणार हे निश्चित होईल. तर शपथविधी कधी होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. याबाबत असता शपथविधी 2 तारखेला होणार आहे असं संजय शिरसाट यांनी जाहीर केलं. संपलेल्या लोकांनी इतरांबद्दल बोलू नये. संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंना भाजप जे देईल तेच घ्यावे लागेल अशी टीका केली. यावर बोलताना आम्ही काय उबाठा गटाचे लोक आहोत का? आम्ही लढणारे आहोत. जे संपले त्यांनी त्यांची चिंता करावी, आमची चिंता करू नका. आम्ही ठामपणे उभे आहोत. आम्ही लाचारी पत्करलेली नाही. ज्यांनी लाचारी पत्करली त्यांचे हाल आपण पाहत आहोत. संपलेल्या लोकांनी इतरांबद्दल बोलू नये असा टोला त्यावेळी संजय राऊतांना संजय शिरसाट यांनी लगावलेला आहे.
यावरून आपल्यासमोर एक महत्त्वाचं वक्तव्य समोर आलेलं आहे की जो कोणी मुख्यमंत्री होईल त्याचा शपथविधी 2 तारखेला होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता आपल्यासमोर फक्त काही प्रश्नच उरलेले आहेत की मुख्यमंत्री कोण होईल आणि मंत्रिमंडळामध्ये कोणकोणत्या आमदारांचा समावेश असेल. याबाबतल्या सर्व अपडेट लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करायचा आहे. भेटूया आपण पुढील अपडेटेड बातम्यांसह पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.